पूजेचं सामान सुद्धा मी सगळं काढून ठेवलेलं आहे. आता ते बाहेर घेऊन जायचं. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज आपण साजरा करणार आहोत आपल्या घरातील एक पवित्र आणि सुंदर असा सण, तो म्हणजे तुळशीचं लग्न. दुपारीच स्वयंपाकाची तयारी करून घेतली आणि 4 वाजता बाहेरचं आवरण्यासाठी आम्ही आलो. पहिल्यांदा बाहेरचं छान झाडून घेतलं आणि तुळशी वृंदावन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. त्याचबरोबर फरशी पण क्लीन करून घेतली. आता तुळशीसाठी माळा आणि मंडवळ्या बनवायच्या होत्या, त्याच बनवायला घेतल्या आणि छान अशा माळा मंडवळ्या बनवून झाल्यावर लगेचच आम्ही त्या लावायला घेतल्या आणि हे शूट कृतिका करत होती. त्यानंतर बाहेरचं सुद्धा झाडून छान रांगोळी काढून घेतली. बाहेरचे रांगोळी वगैरे काढूपर्यंत इथली फरशी कोरडी झाली.
हो.
मग इथं पण उसाचे खांब पहिला लावून घेतले, त्याला झेंडूच्या माळा लावून घेतल्या आणि इथं पण रांगोळी काढायला घेतली. रांगोळीशिवाय कुठलाही सण किंवा कुठलाही समारंभ अपूर्ण आहे असं मला वाटतंय. रांगोळी काढल्यावर जे प्रसन्न आणि मंगलमय वातावरण होतंय ते रांगोळीचे पॅच किंवा तयार रांगोळी ठेवल्यावर तेवढं वाटत नाही जेवढं आपण हाताने रांगोळी काढतो. त्यामुळे मला रांगोळी काढायला खूप आवडते आणि सण असले तर ते वातावरण तसं तयार होतं, त्यामुळं रांगोळी ही आवर्जून मी काढत असते. रांगोळीमुळं निम्मं डेकोरेशन तिथंच झाल्यासारखं वाटतं मला. आणि कृतिकाची इथं मधी मधी लुडबुड चाललेली की तिला रांगोळी काढायची होती आणि माझं पटपट आवरायचं चाललं होतं. मुलांचं प्रत्येक वेळेला असं असतं, जेव्हा आपली गडबड असते त्यावेळेला त्यांना मधी मधी खूप करायचं असतं, प्रत्येक गोष्ट त्यांना पण करायची असते आणि त्यात खूप वेळ पण जातो.
काहीतरी दे ना, दे ना, इसकी सबकी मैं
माझी रांगोळी झालेली आहे, छान असं डेकोरेशन पण झालं आहे, तुळस तयार झालेली आहे. आता घरातलं आतलं आवरून घ्यायचं आहे, पूजेचं सगळं सामान काढून ती तयारी करून घ्यायची.
काय बोलते ना, इस सब की आर्टिस्ट मैं हूँ. ये सब रंगोली मैंने ड्रॉ की है, ये देखो.
तर आज आहे तुळशीचं लग्न. सगळं बाहेरचं आवरून घेतलेलं आहे, छान अशी साडी नेसलेली आहे आणि आता तुळशीच्या लग्नाला पण जाऊयात. सगळी तयारी तर झालेली आहे, आता फक्त अक्षदा पूजेचं सामान सुद्धा मी सगळं काढून ठेवलेलं आहे, आता ते बाहेर घेऊन जायचंय आणि आता तुळशीचं लग्न करायचं. चला, सगळं आवरेपर्यंत अंधार पडला.
<laughs> चलना.
हल्ली अंधार लवकर पडत असतो, तर पहिला म्हणलं सगळीकडे दिवे लावून घेऊया. दारामध्ये सगळीकडे दिवे लावून घेतले, खिडकीत वगैरे सगळीकडे दिवे लावलेले आहेत. आता तुळशीच्या इथं सगळे दिवे लावायला मी घेतलेले आहेत. दिवे लावले की कसं प्रसन्न वातावरण होतं. आणि आज दिवाळीचा शेवटचा दिवस, आजचा दिवस हे सगळे दिवे लावायचे आणि यानंतर आता त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे देव दिवाळी ज्या दिवशी असते त्याच दिवशी दिवे लागणार. कार्तिक महिन्याच्या शुद्ध एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीला तुळशीचं लग्न केलं जातं. असं म्हणतात की आजच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि तुळशी बागेत त्यांचा तुळशीशी दैवी विवाह होतो, त्यामुळं तुळशी विवाह केला जातो. तर माझं सगळं सामान बाहेर आणून झालेलं आहे आणि आता पूजा चालू झालेली आहे. पहिला गणपती बाप्पांची अभिषेक वगैरे घालून पूजा करून घेतली. त्यानंतर कारण कुठल्याही सणाची कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेनेच होत असते, त्यामुळं गणपती बाप्पांची पूजा करून घेतली आणि त्यानंतर भगवान गोपालकृष्णांची पूजा करून घेतली. त्यांना छान अभिषेक वगैरे करून घेतला, त्यांना असं तुळशीमध्ये ठेवून त्यांची पूजा छान करून घेतली. मला आठवते माझ्या लहानपणी आमच्या गल्लीमध्ये सगळीकडे तुळशीचे लग्न केलं जायचं आणि आम्ही सगळीकडे जायचो, कारण आमच्या शेजारीच प्रत्येकाच्या घरी भटजी काका असायचे. आमच्या शेजारीच एक काका होते, ते सगळ्या तुळशीची लग्न लावून द्यायचे. गल्लीमध्ये पहिल्या घरापासून शेवटच्या घरापर्यंत ते सगळ्या तुळशीची लग्न लावून द्यायचे आणि आम्ही पूर्ण आम्ही सगळे गल्लीतले प्रत्येकाच्या घरी तुळशीच्या लग्नासाठी जायचो. पण आजकाल मोबाईलमुळे या सगळ्या गोष्टी सोप्या झालेल्या आहेत, पण त्यावेळी जी मजा होती ती आत्ताच्या या मोबाईलच्या युगामध्ये राहिलेली नाही आहे. मला माहिती आहे हा व्हिडिओ बघणाऱ्या बऱ्याच माझ्या मैत्रिणी ह्या गोष्टीशी रिलेट करत असणार आहेत, त्यांना नक्कीच त्या गोष्टी आठवत असणार आहेत.
आवाज कमी कर.
आणि कोण कोण असं करत होतं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही सगळे मंत्र स्तोत्र त्याचबरोबर मंगलाष्टका सगळं मोबाईलवरच लावलं होतं.
सुंदर शेंदुराची कंठी जळके जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
मंगलाष्टका झाल्या, त्यानंतर आरती करून घेतली आणि आता मी तुळशीची पूजा करून घेते. छान अशी लग्न पार पडली आणि आता मुलांच्या आवडीचा विषय म्हणजे फटाके, त्यासाठीच त्यांचा किती धडपड चाललेली असते आणि खरं तर मुलांसाठीच हे फटाके आणले जातात. आणि हे आऊट मला खूप आवडतात बघायला. त्याचबरोबर हे फुलभाज्या आणि पाऊस हे बघायला खूप आवडतं. असं तर मला फटाके अजिबात आवडत नाहीत उडवायला, फक्त मी फुलभाज्या तेवढं उडवत असते आणि बाकीचे फटाके मला बघायला आवडतात.
तसं तर फटाके नाहीच आणले पाहिजेत, पण मुलांचा हट्ट असतो की फटाक्यांसाठी ते वर्षभर वाट बघत असतात आणि त्यांच्या एकदम आवडीचा विषय म्हणजे फटाके असतो. त्यामुळे मुलांच्या हट्टासाठी तर हे आणायलाच लागतात. सगळ्यांनी मिळून आम्ही छान फटाके उडवले. दिवाळीच्या वेळेलाच तुळशीच्या लग्नाचे पण एक्स्ट्रा फटाके आणून ठेवलेले असतात. आणि ही सगळी मुलं आमच्या घरातली दिवाळीच्या सुरुवातीपासून फटाके उडवतात. दिवाळीचे 5 दिवस आणि तुळशीच्या लग्नाचा एक दिवस, वर्षातून हे 5-6 दिवसच असे असतात. हा सीन बघायला मिळतो, सगळे एकत्र असे फटाके उडवत असतात. आता हा सीन पुढच्या वर्षीच बघायला मिळेल. बाहेरचं सगळं आवरलं. स्वयंपाकाची निम्मी तयारी तर मी दुपारीच करून ठेवली होती. आता पोळ्या लाटायच्या होत्या. पुरणपोळी शक्यतो बऱ्यापैकी सगळ्यांच्या घरी केली जाते, पण आम्ही तिळाची पोळी बनवतो. आणि मसाले भाताच्या कुकरच्या शिट्ट्या इथं चालू होत्या आणि तिळाची पोळी हा आमचा नेहमीचा तुळशीच्या लग्नात फिक्स मेनू असतो, तेच मी बनवत होते. लहान असताना मजा असते ना, त्यांना काहीच करावं लागत नाही, फक्त हिंडायचं फिरायचं, मस्त फटाके उडवायचे आणि घरात येऊन आईने गरम गरम बनवलेलं जेवण असतं ते जेवायचं. पण आपण जसजसं मोठे होत जातो तसतसं ह्या गोष्टी सगळ्या मागे पडत जातात. आता जबाबदारी वाढलेली असते आणि हे सगळं आपल्यालाच करावं लागतं. तर मला तरी प्रत्येक सणाला आधीचे दिवस खूप आठवतात. आणि हे नैवेद्याचं ताट पहिला मी करून घेते. गरम गरम तिळाची पोळी, दूध, त्यानंतर मसाले भात आणि आमटी, हे असं नैवेद्याचं ताट बनवून हे पहिला नैवेद्य दाखवून घेते. तुळशीचं लग्न हे एक धार्मिक विधी नाही आहे, तर धर्म, निसर्ग आणि संस्कार याचा संगम आहे. तुळशी आपल्या आयुष्यात शुद्धता, शांतता आणि समृद्धी घेऊन येत असते. असं म्हणतात की तुळशी आणि विष्णूचं लग्न हे देव आणि निसर्गाच्या एकतेचं प्रतीक आहे. त्यामुळं प्रत्येक घरात ही परंपरा श्रद्धेने पाळली जाते. पण घरी ही परंपरा पाळली जाते का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.